हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आपण बरेच आता व्हिडिओ बघितले असेल किंवा इन्स्टावर, फेसबुकवर सगळीकडे बघितलं असेल, मेंढपाळाचा मुलगा Birdev Dhone I P S झाला म्हणून. काही लोकांनी लिहिले सुद्धा, काही क्लासशिवाय शेळ्या चारत चारत तो I P S झाला म्हणून. First of all, congratulations Birdev Dhone, खूप खूप अभिनंदन. पण मला इथे सत्य परिस्थिती सांगायची आहे का, म्हणजे कितीतरी पालक आपले मुलांना म्हणतील, तो बघा शेळ्या बघत बघत यू पी एस सी त्यांना पास केला आणि तुम्हाला आम्ही क्लाससाठी एवढाले पैसे होतो, हे करतो, तो करतो, पण तुम्हाला होता येत नाही. म्हणून मला जी काही सत्य परिस्थिती आहे ती सांगायची आहे. बिरदेव ढोणे हा कोल्हापूर जिल्ह्याचा कागलमधला आहे. अगदी पहिली पासूनच हुशार मुलगा होता तो, अभ्यासात हुशार होता आणि त्याचे वडीलसुद्धा मेंढपाळ असले तरी दहावी शिकलेले आहेत. हा बिरदेव तरी लहानपणीपासून अभ्यासात खूप हुशार होता. दहावीला त्यांना नाईंटी सिक्स पर्सेंट मार्क मिळवलेले होते, मॅथ्समध्ये तरी शंभर टक्के. आणि बारावीत सुद्धा त्यांना लांबचं कॉलेज नको म्हणून घरचे जवळचे कॉलेजला ॲडमिशन घेतली, का जाणे येण्याचा वेळ आपला वाचतो, आपल्याला अभ्यासाला वेळ मिळतो म्हणून. आणि बारावी पण उत्तम मार्कांना केला, सी ई टी पण अगदी उत्तम मार्कांना पास झाला. पुढे त्यांना इंजिनिअरिंगसाठी पुण्याचं well known college, college of engineering इथे पुण्याला त्यांना ॲडमिशन घेतली. आणि पुण्याला त्यांना इंजिनिअरिंग कॉलेजला ॲडमिशन घेतल्यावर पहिली दोन वर्ष झाल्यावर त्याचे कॉलेजमधले बरीच मुलं I A S I P S झालेली होती, तर बघून त्यालाही वाटलं. मग त्यानं तेव्हापासून यू पी एस सीचा अभ्यास चालू केला. म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये असतानाच त्याचा बेस यू पी एस सीचा झालेला होता.
आणि मेन म्हणजे ह्याच्याशिवाय त्याचा भाऊ आर्मीत असल्यामुळे तो स्वतः सांगतो, मला कधीच पैसेचा प्रॉब्लेम आलेला नाही म्हणून. मला काय सांगायचं आहे, लोक असं म्हणतात ना, शेळ्या चारत चारत तो, आणि यू पी एस सी काही एवढ्या सोपी परीक्षा नाही जिथे दहा बारा लाख विद्यार्थी एपियर होतात आणि फक्त हजार लोकांचं सिलेक्शन होते. म्हणून मला ही सत्य परिस्थिती तुमच्यासमोर ठेवायची आहे. नो डाऊट त्याचं कौतुक आहे, मला खूप कौतुक आहे, पण सत्य परिस्थिती पण मला मांडायची आहे म्हणून. नंतर तो इंडियन पोस्टमध्ये डाकसेवक म्हणून लागला आणि नंतर ती नोकरी त्यानं सोडला आणि तो दिल्लीला गेला, तिथे यू पी एस सीचा अभ्यास करण्यासाठी. बघा, दोन वर्ष त्यांना यू पी एस सीचा अभ्यास दिल्लीला केला. नंतर तो पुण्याला आला परत आणि ज्ञानप्रबोधिनीमध्ये पुढचं त्याचा अभ्यास चालू झाला. हे सगळं करताना त्याला हे प्रश्नसुद्धा विचारलेले होते त्याच्याबद्दल, शीप अँड गोट रेअरिंगबद्दल वगैरे. आणि त्याच्याशिवाय एक मला इम्पॉर्टंट थिंग त्यांना सांगितलेली, हे सांगायचं आहे, त्याचे मित्रांपैकी कोणी मित्र व्यसनाधीन नव्हते, कोणी व्यसनाधीन नव्हते. हे मेन पॉइंट प्रत्येक मुलांना नोट डाऊन करण्यासारखा आहे. आता हे सगळं करताना आता कितीतरी मी म्हटल्यासारखं दहा बारा लाख, यंदा तेरा लाख बसले होते वाटते. U P S C, M P S C कशाला खूप लाखांना मुलं बसतात आणि ते सिलेक्शन फक्त हजारभर लोकांचं होते. त्यामुळे मुलांनी हे लक्षात ठेवायचं, U P S C M P S C म्हणजेच लाईफ नाही आहे, जीवन नाही आहे, तो आपले जीवनातला एक भाग आहे. आपण U P S C M P S C झालो की तो जीवनातला एक भाग आहे, तर जीवन नाही आहे. म्हणजे काही मुलं अहो दहा दहा वर्ष पुण्यात दिल्लीत राहून अभ्यास करतात. मला वाटतं आपल्याला पण कळायला पाहिजे आपण कुठेपर्यंत करायचं आणि कुठे थांबायचं हे पण कळायला पाहिजे.
नाही ते काय होते, तुमचे जीवनातली अमूल्य अशी वर्ष वाया जातात. नाही तर तुम्हाला मी एक बी प्लॅन पण सांगते. एक दोन वर्ष तुम्ही फक्त यू पी एस सीचा म्हणा, एम पी एस सीचा अभ्यास की अभ्यास म्हणून करा, ठीक आहे. दोन वर्षात झालं वेल अँड गुड, झालं नाही मग काहीतरी एका जॉबला लागा आणि तो जॉब करता तोपर्यंत तुमचा मेन अभ्यास झालेला आहे. मग तुम्ही प्रॅक्टिस रिव्हिजन केलात की झालं. थोडे कष्ट करावे लागतात आणि हे बघा, कष्टाशिवाय काही मिळत नाही. मग तुम्ही तो जॉब करत करत अभ्यास करा आणि परीक्षेला बसा. का म्हणजे तुमचा दोन वर्ष मेनली अगदी डिव्होटेडली अभ्यास झालेला आहे, त्यामुळे नंतर तुम्ही नोकरी करून तो अभ्यास केला तरी चालण्यासारखं आहे. असं करा. हे बघा, अशक्य नाही आहे पण एवढं इझी पण नाही आहे. त्यामुळे पालकांना पण मला सांगायचं आहे, असं कोणी म्हणू नका तो काही शेळ्या बघत बघत I P S झाला नाही, एवढं सोपं नाही आहे. तो काय नो डाऊट तो अजूनही सांगतो, मा घरात आल्यावेळा मला शेळ्यांचं दूध काढायला, शेळ्या बघायला आवडते. अहो त्यांचं पहिलेपासूनचं तर आहे, त्यामुळे त्याला आवड आहे तिची, तर ठीक आहे. पण त्यानं त्याच्यासाठी मेहनत घेतलेली आहे, पाच सहा वर्षांची त्याची मेहनत आहे तिथे, हे कळायला पाहिजे. म्हणजे U P S C M P S C म्हणजे अगदी काही न केलता होय ते असं नाही आहे. खूप त्याला मेहनत लागते, अभ्यास लागतो, फोकस लागते, मग कोणीही करू शकते, मग काही हे नाही. आणि मुळात पहिलेपासून तुम्हाला आवड पाहिजे, अभ्यासाबद्दल ओढ पाहिजे. तो कसा मी म्हटलं, दहावीतसुद्धा त्याला मार्क चांगलेच होते, नाईंटी सिक्स पर्सेंट होते. पुढे तो अभ्यासात कॉलेजला पहिलाच आलेला होता, बारावीला पण सायन्समधनं. हां, पुढे इंजिनिअरिंगला गेला. इंजिनिअरिंगला कुठे the best college, हां, पुण्याला जाऊन तिथून इंजिनिअरिंग झाला. का म्हणजे बरेच लोकांना हे माहीत नाही, पालकांना, आणि प्रसारमाध्यमसुद्धा असं नीटली काही सांगत नाही आहे. त्यामुळे पालक आपल्या मुलांना बोलायला तयार, काही नीट समजून न घेता. त्यामुळे असं करू नका. यू पी एस सी असू देत, एम पी एस सी, ह्याला खूप मेहनत लागते, तयारी लागते. आणि एवढे तरी अगदी हजारभर मुलांची सिलेक्शन होते. फक्त मुलांना मला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही प्रयत्न मी ओके दोन वर्ष करणार, एवढं करणार हे ठेवा, नंतरही प्रयत्न करा, प्रयत्न करू नका म्हणत नाही मी, पण काय करा नंतर काहीतरी बी प्लॅन म्हणून तुमचे उदरनिर्वाहासाठी म्हणेन मी, आपले लिव्हिंगसाठी काहीतरी नोकरी, बिझनेस काहीतरी हे करत तुमचं M P S C U P S सीचा अभ्यास हे करा. नाही ते काय होते, हल्ली आपण बघतो, अहो किती मुलं म्हटलं की ते अनएम्प्लॉईड पण नाहीत, एम्प्लॉईड पण नाही, तसं आहे. अभ्यास करतो म्हणायचं, M P S C U P S C करतो पुण्याला, दिल्लीला, आणि तिथे काही मुलं, सगळी म्हणत नाही, अभ्यास करणारी मुलं पण आहेत, काही मुलं अभ्यासासाठी म्हणून जातात आणि तिथे काय काय करतात हे आपल्या सर्वांना माहीत आहे. त्याच्याबद्दल मला काहीही बोलायचं नाही आहे. त्यामुळे ज्यांना हे करायचं आहे ते व्यवस्थित मन लावून करायला पाहिजे. अभ्यास फोकस लावून करा, यश तुमचं आहे. परत एकदा आत्ताच I A S म्हणा, I P S म्हणजे यू पी एस पूर्ण झालेले सर्व काही मुलांना अभिनंदन. बिरदेव ढोणे, तुला तरी स्पेशल अभिनंदन, का म्हणजे तू आमचे पश्चिम महाराष्ट्राचा आहेस, हां, कोल्हापूरचा आहे. Wish you all the best.